चकलीचा रंग व चकलीला काटे छान पडण्यासाठी तसेच ती खुसखुशीत होण्यासाठी काही टिप्स सांगितलेत. गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत आणि अगदी पटकन होणारी चकली, तसेच अजिबात तेलकट न होणारी व नरम न पडणारी, बिना भाजणीची एनी टाईम बनवता येईल. तर आज आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाची चकली कशी बनवायची ते बघूयात. दीड वाटी मूगडाळ घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. यामध्ये तीन वाटी पाणी घालूयात. येथे मी दीड वाटी मूगडाळीसाठी त्याच्या दुप्पट म्हणजे तीन वाटी पाणी घातले. डाळ शिजवता वेळेस त्यामध्ये एक चमचा हळद व अर्धा चमचा हिंग घालायचा. आता हे डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कुकरमध्ये मध्यम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊयात. शिजलेली डाळ थंड करून घ्यायची. अशी याप्रमाणे डाळ शिजली गेली पाहिजे. मोठे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतले. यामध्ये अर्धा चमचा हळद, तीन चमचे तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातले तरी चालेल, मीठ दोन चमचे घालूयात, ओवा घालायचे दोन चमचे. मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून आता हे पीठ वाफवून घ्यायचे. सुती कपडा घेतलाय, यामध्ये पीठ घालूयात. हे असे याप्रमाणे पीठ कपड्यामध्ये सैलसर बांधून घ्यायचे. आता हे पीठ एका भांड्यात पाण्याला उकळी आली की चाळणीमध्ये ठेवून वीस ते तीस मिनिट मध्यम आचेवरती वाफवून घेऊयात. कणिक वाफवून थंड झाली, आता ही भांड्यामध्ये एका काढून घेऊयात. कणिक वाफवल्यानंतर खूप घट्ट होते, याप्रमाणे ती खूप मोकळी करून घ्यायची. असे याप्रमाणे फोडून ती चाळणीमध्ये चाळून घेऊयात. आता ह्या चाळलेल्या पिठामध्ये एक छोटी वाटी तीळ आणि शिजवलेली डाळ मिक्स करून घ्यायची. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून पीठ घट्टसर मळून घेऊयात. या पिठामध्ये तेलाचे मोहन अजिबात वापरायचे नाही, कारण आपण हे पीठ वाफवून घेतल्यामुळे ते हलके झालेले असते, त्यामुळे चकली खमंग व खुसखुशीत होते. हे असे याप्रमाणे पीठ घट्टसर मळून घ्यायचे, म्हणजे चकलीला काटे छान पडतात. आता आपण हे पीठ सोऱ्यामध्ये भरून मध्यम आकाराच्या चकल्या गाळून घेऊयात. या अशाच पद्धतीने जर ज्वारीच्या पिठाच्या चकल्या केल्या तर त्याही खूप छान होतात. चकलीला पीठ मळता वेळेस ते नेहमी घट्टच मळायचे, म्हणजे चकलीला काटे खूप छान पडतात. चार पाच चकल्या गाळून घेतले, तेल तापले, आता चकल्या आपण तळून घेऊयात.
चकली तळता वेळेस सुरुवातीला तेल मोठ्या आचेवरती गरम करून घ्यायचे व चकली तेलात सोडता वेळेस गॅस मंद करून चकली तेलामध्ये दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायची. अशी चकली तळायला बसली की चकली काढून घ्यायची. याप्रमाणे चकल्या तळल्या तर चकलीला रंगही छान येतो व चकल्या छान खमंग व खुसखुशीत होतात. याचप्रमाणे बाकीच्याही चकल्या तळून घ्यायच्या. तुम्हाला माझी गव्हाच्या पिठाच्या चकलीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.